निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज मला अनेक फोन येतात की दादा साईबाबा हॉस्पिटल मध्ये आमचे पेशंट घेत नाही दादा साईबाबा हॉस्पिटल मध्ये पेशंट घेतले जात नाही त्या जा साईबाबा हॉस्पिटल मध्ये गरिबांसाठी भेट नाही पण रात्री गेलेल्या श्रीमंतांसाठी एका फोन वर भेट उपलब्ध होत मग आपण विचार केला तर कसा मार्ग काढायचा आणि म्हणून साईबाबांना आज करून तुम्हाला सांगतो विखे पाटील परिवार निर्णय घेतला पुढच्या दोन वर्षामध्ये शिर्डीमध्ये माझं व्यक्तिगत मोफत दोनशे बेडचं रुग्णालय मी उभं करणार ज्यामध्ये आपण गरिबांना मोफत उपचार करणार आहे दोनशे काटाचं रुग्णालय उभं करून आता मी मोकळा असल्यामुळे मी काय खासदार नाही पण निदान डॉक्टर आहे डॉक्टर असून आपल्या आपल्या कलेचा वापर करत तसा मी आहे मी तुमचा डॉक्टर तिनं <laughs> दवाखाना उघडल्यानंतर जे माझ्याकडे येतील मी त्यांचा मेंदू रेखा उघडून पाहिजे नेमकी हा कोणाचा आहे याच्या मनात काय चाललंय म्हणून त्या दवाखान्याचे गरज आपल्याला या दवाखान्याच्या माध्यमातून गोर गरीब रुग्णांना उपचार आणि यापुढे तुम्हाला कधीही कुठलाही पेशंट दोन वर्ष फक्त थांबा कुठलाही पेशंट नाशिक मध्ये जाणार नाही सगळे गरिबांचे ऑपरेशन आपल्या हॉस्पिटल परिवाराने घेतला आहे अशी असंख्य निर्णय या निर्णयाच्या माध्यमातून समाजाचं कल्याण आणि आपल्या परिसराचा विकास घडलेला आहे हे येणारे लोक हे कोणाचेच नाही हे येतील विष ये कालवतील यांच्या माग कोणी नाही आणि मला आनंद व्यक्त करतो की रुई गाव एकमेव गाव आहे ज्यांनी ठामपणे भूमिका घेतली आणि त्या गोष्टीचा विरोध केला शांततेत विरोध केला आणि म्हणून रुळी गावाला आता मागायचे अर्ज मान्य अशी मी घोषणा करतो तुम्हाला कारण तिथे चुकीचं आहे तुम्हाला आमच्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही तुम्ही गाव गावकड भाषण करा पण गणपतीच्या आरतीला येऊन या देवाचा वापर आणि तिथं जमलेल्या गर्दीचा वापर जर तुम्ही तुमच्या राजकारणासाठी करणार असाल तर या मतदारसंघामधला कुठलाही व्यक्ती ते सहन करणार नाही ते व्यासपीठ नाही तुम्ही सप्त्याला का आलात तर स्वागत आहे तुमचा सत्कार आहे पण त्या भाषणामध्ये तुम्ही विरोधी बोलू शकत नाही कारण की ते राजकीय व्यासपीठ नाही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला आमदारकी लढवायचा अधिकार आहे पण आलेल्या आमदारकीला मत मागणाऱ्या लोकांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर मी आज चॅलेंज करतो की निदान रुईच्या एक गावाच्या एका रस्त्याला तरी मुलमाचा नंबर द्या देऊ शकत नाही कारण की शेजारून अजून पैसे यायला सुरू झाले नाही जे काही थोडेफार आले काल खेळ संपले आता ते पाहणार आले हे दानत आहे कुवत आहे हे सातत्याने फक्त आणि फक्त समाजामध्ये थेट निर्माण करून आमच्या विरोधात बोलण्यासाठी जन्माला आलेले लोक यांचा बंदोबस्त समाज जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये करेल हा विश्वास मला आहे आपण सर्व